मका कापायची निंजा टेक्निक है ना.
हम्म.
भाजायचा नाही, असं खात बसण्यापेक्षा असं सोलायचं आणि चाट मसाला टाकून मस्तपैकी एन्जॉय करायचं पावसातून.
बस बस बस.
तो मका पलटी करा, नाही तर करपल,
हं, हे बघ, हे बघ.
नाही तर निंजा टेक्निक होईल पिंजा टेक्निक. Okay done. आणि हा मसाला बनवलेला ग्रेव्ही. तर आता चिकन बनवते, नंतर मग तुम्हाला दाखवते. ओके, हॅलो नमस्कार, मी अंजली. माझ्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता मी व्हिडिओ बघत होते कोकणातले. तर आज मी तुम्हाला काय दाखवलं आहे व्हिडिओमध्ये, मी मस्तपैकी एक केरला डिश दाखवले चिकनची. नक्कीच क ट्राय करून बघा. आणि चिकनची रेसिपी दाखवण्यापेक्षा मी मसाला तुम्हाला दाखवला आहे, कारण चिकन तर सेम पद्धत दाखवली तुम्हाला मी, फक्त चिकनची जे ग्रेव्ही वापरतो ना आपण ती वेगळ्या पद्धतीची आहे थोडी, मसाला त्याचा. तर ती तुम्ही नक्की बघा करून आणि खूप एकदम टेस्टी लागते. आमच्या घरात तर खूप आवडलं. मी पहिल्यांदाच ट्राय केले होते आणि पहिल्याच ट्रायमध्ये एकदम मस्त, एकदम टेस्ट वेगळी लागली. नक्की करा, एकदम हंड्रेड पर्सेंट सांगते तुम्हाला, आणि तुमच्या घरी पण सगळ्यांना आवडेल. आणि चला मार्केट म्हणजे आज मच्छी करायचं ठरलं होतं, पण बोलतात ना गाव पूर्ण हिंडून आल्याच्या नंतर शेवटी विषय आला तो चिकनवर, कारण मच्छी एवढी महाग झाली ना, किती चार पापलेट पाचशे की सहाशे रुपये सांगितले, खूप महाग झाले मच्छी. तर आम्ही काय घेतले नाही, थोडंफार फिरून फिरून वापस रिटर्न आलो घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा एकदम मस्तपैकी झालं आहे. हे कलेजीचा एक पीस आणलेला, तो मी पहिला तेलामध्ये फ्राय करून घेतला चांगला, आणि त्याच्यानंतर मग त्या मसाल्यामध्ये मी चिकन बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर मी टेस्ट पण केलं आहे, मिस्टरांना आणि मुलाला दिलं टेस्ट करायला, एकदम एक नंबर झालं आहे. तर नक्की करून बघा अशा मसाल्यामध्ये. तर त्यासाठी तुम्ही मसाला पहा पूर्ण कसा येतो. गुलाबाला फुलं किती आलेत बघा, खूप सारे फुलं आलेत. जवळजवळ मी तुम्हाला सांगते ही ना जवळजवळ वीस बावीस फुलं आहेत. आणि कळ्या बघा किती, खूपच कळ्या आल्यात. नवीन झाड आणलेलं आहे आणि चांगलं आहे अजून. तर बोले तुम्हाला दाखवते बघा किती छान वाटतं त्या कळ्या आणि फुलं आहे ना. आणि खाली बघा तो चिवडा फरसाण जे सगळे भेटतात ना आपले नमकीन, तो बसला आहे तिथे खाली. तर आता मी पाठवते लाडू आणायला खाली, कारण मला बघून पण तलप आली.
चिकन बनवण्यासाठी मसाला बनवते. तर बघा मी गरम मसाल्यामध्ये काय घेतलं आहे, वेलची घेतले, चणा डाळ घेतले, थोडीशी उडद डाळ घेतले, काळी मिरी, लाल मिरची, धने आणि जिरं. तर हे मी आता भाजून घेणार आहे चांगलं. आणि ते कांदे, टोमॅटो आणि हळद. तर हे आता चांगलं आपण भाजून घेऊया. बस हा मसाला करून चिकन बनवणार आहे. तर मी बोलले शेअर करते, कारण खूप रेसिपी शेअर केल्यात ना, तर ही थोडी वेगळी रेसिपी आहे. आवडली तर नक्की बनवा असा मसाला. कांदा, टोमॅटो, हळद, परत एकदा सांगते, चणा डाळ, काळी मिरी, उडद डाळ थोडी एवढी एवढी अर्धा चमचा पण नाही घ्यायची, आणि धने, काळी मिरी आणि लाल मिरची आणि जिरं.
आता मसाला चा झाला, आता मी ह्याला पिसून घेते आणि त्याच्यानंतर मग चिकन झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर सकाळच्या नाश्त्यासाठी ऑमलेट बनवते आणि ब्रेड. तर मुलांना साधा ऑमलेट बनवते असं तीन तीन अंड्याचे आणि ब्रेड गरम करून, आणि आमच्यासाठी कांदा टमाटर वगैरे सगळं मिक्स करून मी पुढे दाखवते. आपला रोजचा असतो ना, ना साधा सिंपल ऑमलेट तो बनवते. आणि त्याच्या अगोदर मी पहिलं ब्रेड गरम करून घेते आणि पहिलं मुलांना देते. तर तुम्ही काय केलं होतं नाश्त्याला मला पण सांगा कमेंट करून. आणि चला त्यांना दिला नाश्ता आणि त्याच बाउलमध्ये मी कांदा टोमॅटो आणि मिरची त्याच्यामध्ये अंडी घेणार आणि मस्तपैकी फेटून घेणार. त्याच्यानंतर मग आपला रोजचंच जसं ऑमलेट असतं तसंच, फक्त मिरची पावडर नाही ॲड केली, फक्त मी हळद आणि मिरची आपली साधी हिरवी मिरची असते तीच. कांदे मात्र मी चार घेतले होते मस्तपैकी. आणि चला चांगलं फेटून घ्यायचं आणि मस्तपैकी पोटपूजा करायची सकाळची, म्हणजे कसं दुपारपर्यंत बघायला नको. मला जास्त करून बुर्जीच आवडते. तर चला त्याच पॅनमध्ये लगेच ऑमलेट बनवून घेऊया. आणि त्याच्यानंतर मग रात्रीची भाकरी उरली होती, थोडेसे ब्रेड आणि रात्रीची भाकरी उरलेली ती गरम केली याच्याबरोबरच आणि ती घेतली खायला. शिळी भाकरी पण छान लागते. तर मस्तपैकी बघा ऑमलेट बनतोय आपला. आणि याच्यावरच मी आता भाकरी गरम करणार आहे ऑमलेटबरोबर, कारण मी फ्रीजमध्ये ठेवली होती भाकरी. आणि आता एवढी गरमी होते ना तर बाहेर जेवण जास्त टिकत पण नाही. सकाळचं जेवण रात्रभर तुम्ही बाहेर ठेवू नाही शकत. असं पहिलं मी काय करायचे, असं थंड पाणी आहे ना आपलं साधं आपलं पिण्याचं, ते एका टोपामध्ये ठेवून त्याच्यामध्ये राहतं, खराब होत नाही जेवण. तर असो, आता नाश्ता एन्जॉय केला. तर माऊचं खाणं संपलं आहे, तर तो पाठी लागला आहे, सारखा येतो आहे पाठून पाठून. तर त्याचे खाणं आणायला चालले होतं ते बिचारा शांत बसला आहे, त्याला काय सुचत नाही, त्याचं खाणं नसलं की त्याला सुचत नाही. तर साई आणि त्याचे पप्पा चाललेत आणि ह्या ह्याचा गेम चालू आहे लॅपटॉपवर.
तर बघा एकदम मस्तपैकी झालं आहे. हे कलेजीचा एक पीस आणलेला, तो मी पहिला तेलामध्ये फ्राय करून घेतला चांगला आणि त्याच्यानंतर मग त्या मसाल्यामध्ये मी चिकन बनवलं आहे आणि त्याच्यानंतर मी टेस्ट पण केलं आहे, मिस्टरांना आणि मुलाला दिलं टेस्ट करायला, एकदम एक नंबर झालं आहे. तर नक्की करून बघा अशा मसाल्यामध्ये. तर त्यासाठी तुम्ही मसाला पहा पूर्ण कसा येतो.
मी काय प्लेट वगैरे घेत नाही, मला फक्त रस्सा प्यायला आवडतो, तर मी वाटीभर रस्सा घेतला आहे. आणि बघा मस्तपैकी रस्सा पण घेतला आहे आणि चिकन बघा किती घेतलं आहे. मला जास्त नाही चिकन आवडत एवढं, पण चिकन बघा एकदम कलर पण छान आला आहे आणि मेन म्हणजे जी टेस्ट आहे ना एकदम वेगळी लागते. उडीद डाळ, चणा डाळ टाकून जे आपण मसाला बनवतो ना, तर या बघू जेवायला नक्की मला सांगा कमेंट करून बनवल्यावर तुम्ही.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मग तुम्हाला नवीन नवीन साध्या सिंपल व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला आणि नक्की ट्राय करून बघा रेसिपी चिकनची ग्रेव्हीची. आणि चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.